हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार 8 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात जबरदस्त ट्विस्ट आलाय. तुमचा विश्वास बसणार नाही, पण चक्क अर्णवच्या कंपनीला टाळं लागलंय. अर्णवची कंपनी बंद झालीये, स्वास्तिक फॅशन बंद झालीये, अर्णव हा दिवाळखोर झालाय आणि आता त्यांना रस्त्यावर राहण्याची वेळ येणार आहे. अर्णव आणि ईश्वरीला चक्क रस्त्यावर भीक मागण्याची वेळ आली आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, हा सगळा लावण्याचा प्लॅन होता. जेव्हापासून अर्णवने लावण्याला स्वतःपासून दूर केलं तेव्हा लावण्याला असं वाटत होतं की ईश्वरी ही अर्णवच्या पैशांसाठी त्याच्या जवळ आली आहे आणि जर आपण अर्णवला भिकारी बनवलं तर ईश्वरी त्याला सोडून निघून जाईल आणि मग मी अर्णवला पुन्हा एकदा उभं करेल, माझ्या पैशांनी त्याला मदत करेल आणि मग मीच अर्णवची बायको बनणार. यासाठीच तिने अर्णवच्या कंपनीमध्ये मोठा घोटाळा केलाय आणि अर्णवच्या कंपनीला टाळं लागलंय, तो दिवाळखोर झालाय. मग आता पुढे काय होणार? अर्णव आणि ईश्वरी या संकटातून कसे बाहेर येणार? ईश्वरी अर्णवला कशी मदत करेल? अर्णव पुन्हा एकदा उभा राहू शकेल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच आपल्याला पुन्हा एकदा ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा रोमांस पाहायला मिळतो. ईश्वरी ही अर्णवच्या शर्टची बटणं लावत असते. हे दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. खरं सांगायचं तर आजपर्यंत कोणत्याही मराठी मालिकेमध्ये या लेव्हलचा रोमांस आपण कधीच पाहिला नव्हता आणि त्यातच आपले ईश्वरी आणि अर्णव हे दोघे इतके क्यूट आहे, दोघे एकत्र इतके छान दिसतात की त्यांचा हा रोमांस पाहायला खूपच मजा येते, एवढं मात्र नक्की. अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडेच पाहत असतात. ईश्वरी अर्णवच्या शर्टचे सगळे बटणं लावते पण त्याच्याकडेच एकटक पाहत राहते. अर्णव तिला इशारा करतो, झालं ना सगळं? ईश्वरी हो म्हणते. अर्णव तेथून जातो. ईश्वरी खूप लाजते आणि विचार करते, हे माझं काय चाललंय? ती रूमच्या बाहेर येते आणि स्वतःशीच बडबड करू लागते, मी अर्णव सरांना माझ्या प्रेमाबद्दल सांगण्याची खूप घाई करते का? मला थोडी वाट पाहायला हवी, इतकी घाई करायला नको, नाहीतर अर्णव सरांना माझ्या प्रेमाचं ओझं वाटेल. त्यांच्या मनातसुद्धा माझ्याबद्दल प्रेम आहे की नाही हे आधी जाणून घ्यायला हवं आणि मग त्यांना I love you म्हणायला हवं, स्वतःच्या भावना सांगायला हव्या, असा विचार ईश्वरी करते. तर दुसरीकडे अंजली तिच्या रूममध्ये येते. तेवढ्यात राजेशचा फोन वाजत असतो. तेव्हा अंजली पाहते की कोणत्या तरी दादाचा फोन आलाय. ती राजेशला आवाज देते, राजेश तुमचा फोन वाजतोय, दादाचा फोन आलाय, राजेश लवकर या. पण राजेश तिला ओझ देत नाही. राजेश कुठे गेलाय हे अंजलीला समजत नाही. महत्त्वाचा कॉल असेल का, निरोप घेऊन ठेवते असा विचार करून ती फोन उचलते. तेव्हा हा माणूस म्हणतो, ए राकेश. तर अंजली म्हणते, कोण राकेश? हा तर ॲडव्होकेट राजेश भोसले यांचा नंबर आहे. हा दादा म्हणतो, काय माणूस आहे, किती लोकांना फसवलं याने काय माहीत, आणि तो फोन कट करतो. अंजलीला समजतच नाही की हा कोण दादा होता आणि राजेशला राकेश असं का म्हणत होता.
तर इकडे सगळेजण मस्त ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. ईश्वरी मामाला म्हणते, तुम्हाला आवडतात ना म्हणून खास इंदोरी पोहे केलेत. मामा खूप खुश होतो आणि आनंदाने खाऊ लागतो. ईश्वरी बाकीच्यांना म्हणते, आणि तुमच्यासाठी मी तुमची आवडती इंदोरी कचोरी बनवली आहे. तर मामी चिडून म्हणते, सकाळी सकाळी मी असं तेलकट वगैरे नाही खात. तर मामा म्हणतो, तिची कचोरी मला देऊन टाक, मला सगळं काही चालतं. त्यामुळे मामी आणखीनच चिडते. ईश्वरी म्हणते, प्रत्येकाच्या आवडीचं बनवलंय, सगळं आपापल्या आवडीचं खा. आणि ती अर्णवला चक्क कचोरी देते. पण आपला अर्णव तर डाएटवर आहे, तो म्हणतो मला नकोय. ईश्वरी त्याला इशारा करते, गुपचूप खायचं, मी बनवलंय ना. त्यामुळे अर्णवचा नाईलाज होतो आणि हे सगळं नोटीस करतात, त्यामुळे सगळेजण तिच्यावर हसू लागतात. अर्णव हा ईश्वरीला म्हणतो, मला ज्यूस दे ना. आणि ती ज्यूस घ्यायला जाते. पण त्याच वेळेस राजेश तेथे येतो. तो ईश्वरीच्या खूप जवळ उभा राहतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग. ईश्वरीला राग येतो, पण ती चेहऱ्यावर स्माईल आणून त्याला गुड मॉर्निंग म्हणते. राजेश म्हणतो, मला खूप भूक लागली आहे, मला वाढ ना. ईश्वरी आणखीनच चिडते. अर्णवला हे समजतं आणि अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मला ज्यूस दे ना. ईश्वरी त्याला ज्यूस देते आणि बाजूला होते. राजेश हा तिच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत असतो. ईश्वरी ही अर्णवकडेच पाहू लागते आणि या ग्लासमध्ये ज्यूस भरत असते. ती विचार करते, अर्णव सरांना माझ्या मनातलं सगळं समजतं ना, त्यांना कळलं होतं की मी अनकम्फर्टेबल झाली आहे म्हणून त्यांनी मला जवळ बोलून घेतलं. आणि हा विचार करत असतानाच ती ज्यूसचा ग्लास पूर्ण भरून टाकते, ज्यूस खाली सांडू लागतो. ईश्वरीला पाहून अर्णव विचारतो, ईश्वरी तुझं लक्ष कुठे, ज्यूस खाली पडतोय ना. तर ईश्वरी म्हणते, सर माझं तुमच्याकडेच लक्ष आहे. हे ऐकून अर्णव खूप लाजतो. तर मामा खोकतो आणि म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही दोघे? तर ईश्वरीसुद्धा खूप लाजते. अर्णव विचारतो, हे काय बोलतेस तू, आपण सगळ्यांसमोर आहे. तर ईश्वरी म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं. मामा हसून म्हणतो, कळलं बरं का तुला काय म्हणायचं होतं. ईश्वरी आणि अर्णव खूप लाजतात. तेवढ्यात अंजली तेथे येते आणि राजेशला सांगते, तुम्हाला कोणत्या तरी दादाचा कॉल आला होता. राजेश विचारतो, तू फोन तर नाही उचलला ना? तर अंजली सांगते, हो ना उचलला, तुम्ही ऐकलंच नाही, मला वाटलं निरोप घेऊन ठेवावं, तर तो तुम्हाला चक्क राकेश म्हणाला आणि लगेच फोन कट केला. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मामा, ईश्वरी, अर्णव राजेशकडे आश्चर्याने पाहू लागतात. ती विचारते, अंजली म्हणते, खरं सांगा कोण आहे हा दादा आणि तुम्हाला राकेश का म्हणाला होता? राजेश तिला सांगतो, अगं तुला मागे एकदा सांगितलं होतं ना, त्या फेक आयडेंटिटीच्या केसमध्ये मी अनेक स्वतःची फेक आयडेंटिटी बनवली होती, स्वतःचं नाव राकेशच ठेवलं होतं, तेव्हापासून ते मला राकेशच हाक मारतात. अंजली म्हणते, अरे हो तुम्ही मला सांगितलं होतं पण मी विसरूनच गेलो होतो. तर मामा म्हणतो, अंजली लक्ष ठेव बरं का, त्यांच्या केसेस खूप डेंजर असतात, काही काही नावं ठेवत असतात ते. तर राजेश हसू लागतो आणि म्हणतो, काय करणार मामा, आता मी एवढा मोठा वकील आहे, मग या गोष्टी तर कराव्याच लागतात ना.
आकाश म्हणतो, हो खरंय, जिजूचे एक एक किस्से खूप डेंजरस आहे. तर अर्णव आकाशला म्हणतो, तुला तर अजून त्यांच्याबद्दल काहीच माहीत नाहीये, त्यांचं सगळं सत्य समजलं ना तर तुलाही धक्का बसेल, हो की नाही जिजू? तर राजेश म्हणतो, हो खरंय खरंय, त्यामुळेच मी कोणाला काही सांगत नाही. सगळेजण मस्त जेवत असतात. तर मामा विचार करतो, या राजेशने अंजलीकडून 5 लाख रुपये लुबाडले होते, ते नक्कीच या दादाला देण्यासाठी मला हे शोधावंच लागेल आणि त्याच्या आधी हे सत्य अर्णवला सांगावं लागेल. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही किचनमध्ये येते आणि अनिताला सांगते, तुम्ही आज कोणता स्वयंपाक बनवू नका, आज मी सगळ्यांच्या आवडीचा स्वयंपाक बनवणार आहे आणि एकटीच स्वयंपाक बनवणार आहे. हे ऐकून अनिता तेथून निघून जाते. ईश्वरी विचार करते, मला हे काय होतंय, मी अर्णव सरांसाठी सगळं करतेय आणि मी आता ठरवलंय की मी अर्णव सरांसाठी सगळं करणार आहे. अर्णव सरांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम कधी निर्माण होईल काय माहीत, पण मला तरी कधी समजलं की अर्णव सर माझ्यावर प्रेम करतात, असा विचार करून तिला आठवतं की जेव्हा अर्णवने तिचा वाढदिवस साजरा केला होता, त्यानंतर ईश्वरीचा पाय मुरगळला तर त्याने पायाला मालिश करून दिली होती. त्याचबरोबर अर्णवला तिने शर्ट घालून दिला होता, तेव्हा तिला तिच्या प्रेमाची जाणीव झाली, हे सगळं तिला आठवतं. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो आणि म्हणतो, मिस इंदोर, आज माझी ऑनलाईन मीटिंग आहे, मला एक कॉफी बनवून देशील का? पण ईश्वरी तिच्याच विचारात दंग असते आणि अर्णवला ती काही उत्तरच देत नाही. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, मिस इंदोर, मी तुझ्याशी बोलतोय, हॅलो. पण ईश्वरी तिचं लक्षच नसतं, ती अर्णवला काही उत्तरच देत नाही. अर्णव चुटकी वाजवतो, तिच्यासमोर हात करतो, पण ईश्वरीचं लक्षच नसतं. अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय चाललंय? आणि तो चक्क तिच्या कानात जोरात ओरडतो, हॅलो. ईश्वरी दचकते आणि कांदा कापत असताना तिचं बोटच चिरतं, तिच्या बोटातून रक्त येऊ लागतं. अर्णव चिडून म्हणतो, काय चाललंय तुझं मिस इंदोर, तुझं लक्षच नाहीये, कुठे तुझं लक्ष, रक्त येतंय ना, असं म्हणून तो चक्क ईश्वरीचं बोट तोंडात धरतो. ईश्वरीला खूप छान वाटतं आणि ती अर्णवकडे एकटक पाहतच राहते. अर्णव तिच्यावर चिडून म्हणतो, मला तर तुझं काही कळतच नाहीये, आजकाल तुझं कशातच लक्ष नाहीये, नेहमी हरवलेली असते, कुठे हरवली होती तू? तर ईश्वरी अर्णवला विचारते, अर्णव सर, तुम्हाला असं वाटत नाहीये का आजकाल आपण एकमेकांच्या खूप जवळ येत चाललोय? अर्णवला काही समजतच नाही आणि तो विचारतो, हे काय बोलतेस तू, काय बोललीस? तर ईश्वरी म्हणते, नाही नाही, मी असं म्हणत होते की आपण दोघे एकमेकांचे चांगले मित्र बनत चाललोय ना. तर अर्णव म्हणतो, हो आहेस तू माझी बेस्ट फ्रेंड. आणि अर्णव हा तेथून काहीतरी आणायला जातो. ईश्वरी विचार करते, काय सर, तुमची गाडी अजून बेस्ट फ्रेंडवरच अडकली आहे का? मी येथे तुमच्या प्रेमात वेडी झाली आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातलंच समजत नाही आहे. जर मी फक्त तुमची बेस्ट फ्रेंड असते ना तर तुम्ही माझ्या बोटाला हळद लावली असती, असं माझं बोट तोंडात नसतं धरलं. याचा अर्थ तुमचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे, पण तुम्हाला माझ्या प्रेमाबद्दल अजून काही समजलेलंच नाही आहे, तुम्हाला प्रेमाची जाणीव झालेलीच नाही आहे आणि मी ती नक्कीच तुम्हाला करून देणार. ईश्वरी पुन्हा एकदा विचारात हरवून जाते. अर्णव तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, काय मिस इंदोर, पुन्हा एकदा विचारात हरवून गेलीस का?
चल लवकर, मला ऑनलाईन मीटिंग आहे, मला कॉफी बनवून दे. ईश्वरी अर्णवसाठी कॉफी बनवू लागते, गॅसवर पाणी ठेवते गरम करायला आणि म्हणते, सर 2 मिनिटात कॉफी तयार होईल. अर्णव म्हणतो, ठीक आहे, मी स्टडीमध्ये जातो, कॉफी तेथेच पाठवून दे. तर ईश्वरी त्याला म्हणते, सर एवढ्यातच जाताय का, थांबा ना इथे थोडा वेळ, कॉफी आत्ता बनेल. तर अर्णव तिला म्हणतो, नाही बनणार, 2 मिनटं काय 2 दिवसात नाही कॉफी बनणार. ईश्वरी विचारते, असं का बोलताय? तर अर्णव म्हणतो, तू ठिकाणावरच नाही आहे, तुझं डोकं ठिकाणावर नाही आहे, कॉफी बनवायला ना गॅस ऑन करावा लागतो, पण तू गॅसच सुरू केला नाही आहे. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, थांबा थांबा, मी गॅस ऑन करते. तर अर्णव म्हणतो, मिस इंदोर तू एक काम कर, तुला आरामाची गरज आहे, तू मस्तपैकी जा रूममध्ये आराम कर आणि मग बाकीची कामं कर, मी अनिता ताईला सांगतो. असं म्हणून तो अनिताला आवाज देतो आणि म्हणतो की माझ्यासाठी कॉफी बनवा आणि स्टडीमध्ये पाठवा. तो तेथून निघून जातो. तर ईश्वरी स्वतःशीच विचार करू लागते, खरंच मी अर्णव सरांच्या प्रेमात वेडी झाली आहे, मला स्वतःचंच काही समजत नाही आहे. आणि तीसुद्धा रूममध्ये निघून जाते. तर इकडे मामा हा अर्णवला भेटतो आणि सांगतो, तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. जेव्हा हे ॲनिव्हर्सरी आणि ईश्वरीच्या बड्डेचा सगळा गोंधळ सुरू होता ना, तेव्हा आपल्या त्या राजेशने अंजलीला लुबाडलंय, चक्क तिच्याकडून 5 लाख रुपये घेतलेत. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव मामावर चिडून म्हणतो, मामा तू मला आधी का नाही सांगितलं? तर मामा म्हणतो, सॉरी, माझ्या लक्षातच नाही राहिलं, पण आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि मला अजून एक शंका आहे की आज सकाळी ज्या दादाचा कॉल आला होता ना, त्या दादानेच त्याच्याकडे पैसे मागितले असतील आणि आपण त्याच्या मुसक्या आवळायला हव्या. जसं आपण राजेशचं अकाउंट ब्लॉक केलं आहे तसंच अंजलीबद्दल सुद्धा करायला हवं. अर्णवला हे पटतं आणि अर्णव हा लगेचच आपल्या बँक मॅनेजरला कॉल करून घरी बोलून घेतो. तर इकडे राजेश हा दादाला कॉल करतो आणि म्हणतो, दादा तुम्ही खूप चुकीचं केलं आहे बरं का, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, तुम्ही माझ्या बायकोशी बोललात. हा दादा चिडून म्हणतो, ए दीड शहाण्या, मला नको अक्कल शिकू, अजून तर तुझ्या बायकोला तुझं खरं नाव नाही सांगितलंय, तू काय काय कांड केले ते सगळं तिला सांगू का, माझे उरलेले पैसे कधी देणार आहे बोल लवकर. तर राजेश म्हणतो, 5 लाख रुपये दिले ना तुम्हाला आत्ताच. तर हा दादा चिडून म्हणतो, उपकार केले का, माझेच पैसे मला दिले तर फक्त 5 लाख दिले, बाकीचे पैसे कधी देणार आहे बोल. तर राजेश म्हणतो, तुम्हाला उद्याच पैसे देतो. दादा चिडून म्हणतो, उद्या पैसे नाही दिले ना तर उद्या मी तुझ्या घरी येईल आणि तुझ्या सगळ्या घरच्यांना तुझं सत्य सांगेल, हे लक्षात ठेव. असं म्हणून दादा फोन कट करतो. राजेश खूप चिडतो आणि विचार करतो, हा दादा तिरकस डोक्याचा आहे, काहीसुद्धा करू शकतो, खरंच घरी येईल, मला लवकरात लवकर माझ्या बायकोला आणखीन लुबाडावं लागेल, तिच्यासमोर काय 4 अश्रू ढाले की ती 4 लाख देईल, असा विचार करून राजेश पुन्हा एकदा अंजलीला लुटण्याचा विचार करतो. पण इकडे अर्णवचा प्लॅन तयार असतो. त्याने बँकच्या एम्प्लॉईला घरी बोलवलेलं असतं आणि तो अंजली आणि अर्णव या दोघांच्या सह्या घेत असतो. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि हा बँकेचा माणूस का घरी आलाय हे अर्णव आणि अंजली कोणत्या पेपर्सवर सह्या करताय याचा विचार तो करतो. त्याला असं वाटतं की अर्णव हा अंजलीच्या नावावर एखादी प्रॉपर्टी करतोय.
तो खुश होऊन विचार करतो, कर कर चिंटुकल्या, तुझ्या बहिणीच्या नावावर प्रॉपर्टी कर, म्हणजे मी ती प्रॉपर्टी विकेल आणि एका झटक्यात त्या दादाचं सगळं कर्ज फेडून टाकेल. तू तर माझ्या फायद्याचंच काम करतोय. तेव्हा अर्णव हा राजेशकडे पाहतो की राजेशची आता चांगलीच जिरणार आहे. आणि त्याच वेळेस हा बँकचा एम्प्लॉई सांगतो, सर आता तुमचं आणि अंजली मॅडमचं एक जॉईंट अकाउंट तयार झालं आहे, तुमच्या सहीशिवाय त्यांना कोणतेही पैसे विड्रॉ करता येणार नाही. हे ऐकून राजेशच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मामी विचार करते, अर्णवने असं का केलं असेल? हा बँकचा एम्प्लॉई सांगतो, आता अंजली मॅडम स्वतःच्या सहीने कोणतीही रक्कम काढू शकणार नाही, पैसेसुद्धा ट्रान्सफर करू शकणार नाही. अंजली म्हणते, मी तर याला आधीपासून सांगत होते की तो असताना मला सेपरेट बँक अकाउंटची काय गरज आहे, पण तोच माझा ऐकत नव्हता. तेव्हा राजेशच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. अर्णवने हे सगळं जाणून बुजून केलंय हे त्याला समजलेलं असतं. बँकचा एम्प्लॉई निघून जातो. अर्णव हा राजेशला म्हणतो, सॉरी जीजू, तुम्हाला न सांगताच मी हे सगळं केलं. तर अंजली म्हणते, त्यात सॉरी म्हणण्याची काय गरज आहे, मी तर तुला हे आधीपासूनच सांगत होते. आता मी या प्रेग्नेन्सीमध्ये मला अनेकदा सह्या नाही करता येत, तर तुझ्या सहीनेच सगळं होईल. राजेश म्हणतो, हो हो, तू एकदम योग्य केलंय. अर्णव हा त्याला चांगलीच टस्सल देतो. राजेशला खूप राग आलेला असतो, पण त्याला हसण्याचं नाटक करावं लागतं, ते मला याचा काहीच फरक पडलेला नाही आहे. तर ईश्वरी सर्वांना म्हणते, झालं ना आता काम, मग चला जेवायला, मी सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवलंय. सगळेजण हो म्हणतात आणि जेवायला जातात. तेव्हा राजेश आणि अर्णव हे दोघे एकमेकांकडे रागारागाने पाहतात, पण एक शब्दही न बोलता तेथून निघून जातात. राजेश विचार करतो, ए चिंटुकल्या, तुला काय वाटलं, तू मला खूप मोठा त्रास दिलाय का, दणका दिलाय का? पण आता मी तुला सोडणार नाही, तुला याचे परिणाम वाईट असतील आणि ते नक्कीच भोगावे लागतील, असा विचार करून राजेश आपला पुढचा प्लॅन बनवतो. तर इकडे ईश्वरी ही खूप टेन्शनमध्ये असते. अर्णव सरांच्या मनात माझ्याबद्दल तर प्रेम आहे, पण त्यांना या प्रेमाची जाणीवच होत नाहीये. त्यांना या प्रेमाची कशी जाणीव करून द्यायची याचाच विचार ती करत असते. ती विचार करते, जशी मला प्रेमाची जाणीव झाली तशी मी अर्णव सरांना प्रेमाची जाणीव करून देईल, पण मला प्रेमाची जाणीव कशी झाली? तेव्हा तिला आठवतं की जेव्हा अर्णव हा आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीसाठी तिच्या चाळीतल्या घरी आले होता, तेव्हा चाळीतील बायका अर्णववर फिदा झाल्या होत्या. अर्णव हा नळावर पाणी भरायला गेला तेव्हा चाळीतील बायका त्याच्याशी फ्लर्ट करत होत्या, त्याच्याशी गुलुगुलू बोलत होत्या, त्याची स्तुती करत होत्या. तेव्हा ईश्वरीला खूप राग आला होता, तिचा जळफळाट झाला होता. त्यानंतर जेव्हा लावण्या ही अर्णवच्या जवळ जायची तेव्हासुद्धा ईश्वरीचा जळफळाट झाला होता. हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, अर्णव सरांच्या आजूबाजूला दुसऱ्या मुली गेल्या आणि माझा जळफळाट झाला, माझी जेलसी झाली आणि मला अर्णव सरांवर माझं प्रेम आहे हे समजलं.
मग जर का माझ्याजवळ असं कुणी आलं तर अर्णव सरांचा सुद्धा जळफळाट होईल, त्यांना जलसी होईल आणि त्यांच्या मनात माझ्याबद्दलचं प्रेमसुद्धा बाहेर येईल, त्यांना प्रेमाची जाणीव होईल. असा प्लॅन ती बनवते आणि हा प्लॅन एक्झिक्यूट करायचं ठरवते. पण जसं अर्णव सरांबरोबर लावण्य आहे किंवा चाळीतल्या बायका आहे, तशी माझी स्तुती कोण करणार, अर्णव सरांचा जळफळाट कसा होणार याचा विचार ती करू लागते. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता. एकीकडे अर्णवने राजेशला शह दिलाय तर दुसरीकडे ईश्वरीला समजलंय की अर्णवच्या मनात तिच्याबद्दल प्रेम आहे, ती फक्त मैत्री नाहीये, मैत्रीच्या पुढे त्यांचं नातं गेलंय. पण आता अर्णवला आपल्या प्रेमाची जाणीव कशी करून द्यायची याचा प्लॅन तिने बनवलाय आणि त्यासाठी ती चक्क एका मुलाबरोबर फ्लर्ट करणार आहे, ज्यामुळे अर्णवचा जळफळाट होईल आणि अर्णवला आपल्या प्रेमाची जाणीव होईल. पण अर्णवला तर ईश्वरीबद्दलच्या प्रेमाची जाणीव आधीपासूनच झाली आहे, पण ईश्वरीच्या या प्लॅनमुळे कदाचित तो आपलं प्रेम बोलून दाखवेल आणि दोघेही एकमेकांना I love you म्हणतील, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण यानंतरचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. मग पुढील एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार आहे तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. आजपर्यंत आपण अर्णव आणि ईश्वरीचा रोमांसच पाहत होतो, पण हे सगळं सुरू असताना लावण्याने एक खूप मोठा कांड करून ठेवला आहे आणि तो कांड म्हणजे तिने चक्क अर्णव आणि ईश्वरीने जे विंटर कलेक्शन लॉन्च केलं होतं ते फ्लॉप केलंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ज्या इन्व्हेस्टर्सने अर्णवला या विंटर कलेक्शनसाठी फंडिंग केलं होतं ते इन्व्हेस्टर कंपनीमध्ये येतील आणि अर्णवला सांगतील, अर्णव, तुझ्या विंटर कलेक्शनसाठी आम्ही तुला जी मदत केली होती, जे फंड्स दिले होते, ते तुझं विंटर कलेक्शन पूर्णपणे फ्लॉप झालंय, त्यातील एक कपडासुद्धा विकला गेला नाहीये, त्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान झालंय. आणि जसं तू आम्हाला प्रॉमिस केलं होतं की जर तुझं हे विंटर कलेक्शन फ्लॉप झालं तर तू आम्हाला आमचे पैसे परत करशील, तर आम्हाला आमचे सगळे पैसे आत्ताच्या आत्ता परत हवे आहेत. आणि हे ऐकून अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण हा अर्णवसाठी ड्रीम प्रोजेक्ट होता आणि या नुकसानाची भरपाई करणं अर्णवला शक्य नसेल. त्यामुळे अर्णव हा चक्क दिवाळखोरीत निघणार आणि लावण्या ही अर्णवच्या कंपनीला टाळं लावणार. म्हणजेच अर्णवच्या कंपनीचं हे जे मोठं नुकसान झालंय ते फक्त लावण्यामुळे झालंय. हा सगळा लावण्याचा प्लॅन होता आणि लावण्याने जाणून बुजून त्याचं हे विंटर कलेक्शन फ्लॉप केलंय, त्यामुळे अर्णवला मोठा धक्काच बसेल. पण ईश्वरीला हे समजणार आणि ईश्वरी लावण्याचा बदला घेण्याचा ठरवणार. मग लावण्याने हा जो प्लॅन तयार केलाय त्यामागे राजेशसुद्धा होता का? आता अर्णवला आपली संपूर्ण प्रॉपर्टी, आपली कंपनी, आपलं घरदार विकून या इन्व्हेस्टरचे पैसे परत द्यावे लागतील का? अर्णव आणि ईश्वरी हे खरंच रस्त्यावर येणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
पण मैत्रिणींनो, काहीही झालं तरीसुद्धा ईश्वरी ही अर्णवच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभी राहील आणि अर्णवला या संकटातून सुद्धा बाहेर काढेल एवढं मात्र नक्की. कारण ईश्वरीने अर्णवला 7 जन्माची साथ द्यायचं ठरवलंय आणि ही 7 जन्माची साथ ती नक्कीच अर्णवला देईल आणि अर्णवला सुद्धा या संकटातून बाहेर काढेल एवढं मात्र नक्की. मग आता अर्णव आणि ईश्वरी यांची कंपनी तर बुडाली आहे, त्यांना आपलं राहतं घरसुद्धा विकावं लागेल. मग आता ईश्वरी आणि अर्णव पुन्हा हे वैभव मिळवू शकतील का, या संकटातून बाहेर पडतील का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या आयुष्यात पुढे काय घडणार? अर्णव हा ईश्वरीच्या मदतीने आपलं संपूर्ण साम्राज्य, आपली सगळी संपत्ती पुन्हा एकदा मिळू शकेल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर तुम्हाला काय वाटतं, अर्णव आपली सगळी संपत्ती पुन्हा एकदा परत मिळू शकेल का? ईश्वरीच्या साथीने तो पुन्हा एकदा मोठा बिझनेसमॅन होईल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील, तुम्हाला सर्वात आधी कळेल की मालिकेत काय घडतंय. खूप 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 धन्यवाद.